नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती सोलापूर जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करण्यात आले आहेत. सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील घरगुती गॅस सिलेंडर वितरणमध्ये मोठे गैरप्रकार आणि भ्रष्ट व्यवहार घडत आहेत. एक, अनेक ठिकाणी घरगुती वापराचे म्हणजे सगळ्यांसाठी असलेले सिलेंडर अनेक ठिकाणी हॉटेल्स, रिक्षा आणि इतर वाहन टपऱ्यांवर सर्रास वापर चालू आहे. सदर काळाबाजारामुळे मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं निदर्शनास येत आहे. नवीन गॅस कनेक्शन घेत असताना वितरक एजन्सी सोडून गॅस शेगडी घेण्याची सक्ती करण्यात येते, त्यास त्वरित आळा घालण्यात यावा. मुळात अनेक प्रकारचे गॅस शेगड्या बाजारात कमी भावात आणि विविध प्रकारच्या सोयीच्या डिझाईनमध्ये उपलब्ध असतात, त्यामुळे ग्राहकांना विनाकारण वेठीस धरण्याचे प्रकार घडत आहेत, त्यास त्वरित आळा घालण्यात यावा. म्हणूनच आपणास विनंती आहे की बेकायदेशीर वितरण होत असलेले सिलेंडर कोणत्या नावाने वितरित होत आहेत त्याची चौकशी तसेच वितरकाकडे असलेल्या एकूण ग्राहकांची सत्याबाबत तपासणी किंवा ऑडिट करण्यात यावी अशी संघटनेकडून मागणीचं निवेदन देण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.